गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
दादरी सागरी पोलीस अधिकाऱ्यांच्या कृपेने किमती मालांची होते चोरी, मुख्यमंत्र्यांनी लक्ष देऊन कारवाईचे निर्देश देणार आहात का? विचारतोय रायगड. नमस्कार, मी सुमित्रा डोळस, गुन्हेशोध न्यूज नेटवर्क या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. अलिबाग रायगड पोलीस मुख्यालयमधील काही वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि दादरी सागरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक, तहसीलदार, पुरवठा अधिकारी यांच्या मदत, प्रोत्साहन, मार्गदर्शन तथा संरक्षणाखाली मुंबई गोवा महामार्ग, जितेगाव, गोवर्ली बस स्थानक आणि अंबिवली बस स्थानक यांच्यामधील अंतरावर मिलन हॉटेलच्या उजव्या बाजूस मोकळ्या जागेवर पार्किंगच्या आड मोठ्या प्रमाणात किमती मालांची चोरी होत आहे. धंद्याचे संचालन करणारा डझनहून अधिक गुन्हे दाखल असलेला पोलीस रेकॉर्डवरील विलास भरसावडे उर्फ पाटील व मनोहर कंठे यांच्या संघटित टोळी कार्यरत आहे. येथे बुलेट टँकर, टँकर या जड वाहनांमधून ऑईल, पेट्रोल, खाद्यतेल, बायो डिझेल, फार्नेस, डांबर, काळे ऑईल, गॅस, नाफ्ता, मिथेनॉल, निवोसोल, केमिकल आदी घातक ज्वलनशील तरल द्रव्यरूप पदार्थांची चोरी आणि भेसळ काही दिवसांपासून सकाळपासून ते रात्री पहाटेपर्यंत करण्यात येत आहे. संबंधित जड वाहनाचे संबंधित ड्रायव्हरांना रोख रकमेचे आमिष देऊन त्यांच्या संगनमताने जड वाहनातून ठराविक वजनाप्रमाणे मालांचा अपहार केला जात आहे. अंदाजे रोज नगद स्वरूपात 30-35 लाख रुपये नफा होत असताना संबंधित असलेल्या शासकीय अधिकारी यांना प्रतिमहा ठराविक काही लाखो रुपयांची लाच उपरोक्त नमूद माफियाद्वारे मिळत असल्याने बेकायदेशीर धंद्यावर कारवाई करण्यात आलेली नाही. अंदाजे रोज नगद स्वरूपात 30-35 लाख रुपये नफा होत असताना संबंधित असलेल्या शासकीय अधिकारी यांना प्रतिमहा ठराविक काही लाखो रुपयांची लाच उपरोक्त नमूद माफियाद्वारे मिळत असल्याने बेकायदेशीर धंद्यावर कारवाई करण्यात आलेली नाही. अवैध धंद्याच्या अड्ड्यावर माफियांची टोळी जड वाहनांमधील मालमत्तेची चोरी करीत असताना कोणतेही अडथळा निर्माण होऊ नये यासाठी माफियांचे 4 मोटरसायकली आणि 2 कार मुख्य रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांवर तथा इतर वाहनांवर बारकाईने लक्ष ठेवून असतात. पातळीवर असलेले लोक अवैध धंद्याच्या अड्ड्यावर पार्किंग केलेल्या जड वाहनातील माल काढणाऱ्या चोरांशी, ड्रायव्हरांशी सबकुछ ठीक असल्याचे मोबाईलवरून सांगत ठराविक वजनाप्रमाणे किमती माल काढण्यात येत असतो. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत तत्काळ दखल घेऊन माफियांच्या टोळीवर गुन्हे दाखल करण्याचे आणि त्यांना तडीपार कारवाईचे दिशानिर्देश देण्यात यावेत, अशी मागणी गुन्हेशोध मराठीत मासिकेने केलेली आहे.